आता निवडणुका लागलेल्या आहेत लोकसभेच्या, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यामध्ये थेट लढत आहे. तुम्ही कोणाला पसंती, काय वाटतं याच्याकडे? तुमची पसंती कोणाला, कसं बघता या निवडणुकीत?
जो देशाचं चांगलं भलं करल तोच.
तोच, पण तरी कोणाला असेल पसंती आपली? सुप्रिया सुळे की?
सुप्रियाताई सुळे.
का वाटतं असं की तुम्हाला सुप्रिया सुळेकडे तुम्ही पसंती आहे?
पहिल्यापासून ते देशासाठीच लढत आले.
बरं, आपल्या भागाचा विकास झालाय का पण असं वाटतं का तुम्हाला?
बारामतीचा तर आलाय.
बरं, मग पुरंदरचं काय?
पुरंदरचा आता पुढं बघते, नाही सांगू शकत.
हा, बरं ठीक आहे. बाबा काय वाटतं?
बरे वाटते काय?
नाही बरं वाटून नाही चालणार, काहीतरी तुमचं मत आलं पाहिजे. बरं वाटतं म्हणून नाही चालत.
अवघड आहे गड्या.
नाही, आता नवीन पिढी आहे तिचा, ते आलं तर बरंच होतं त्यांना.
काय तुमची प्रतिक्रिया काय नाही? काय काय काय
ते काय त्या सुमंत्र का काय त्या सुमंत्रात आहे.
कोण कोण? सुमित्रा पवार. हा हा, सुनेत्रा पवार.
हां.
बरं, का वाटतं असं ते आहेत ती याव्यात?
नाही, आहे बरं बा, अजितदादा आहेत पहिला, म्हणजे आता अर्थमंत्री आहेत ना, त्यामुळं करतील काहीतरी व्हायचं जर आलं तर.
बर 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 बर. मग आता सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यापैकी तुम्हाला तुमची पसंती ठरलेली आहे सुनेत्रा पवार.
हम्म. हम्म. हम्म.
बर ठीक आहे. बाबा काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, आपली ताईच.
ताईच.
ताई.
का वाटतं सुप्रिया ताई का वाटतं?
अहो, त्यांनी आतापर्यंत 2-3 वर्ष लोकसभा लढवली आणि पवार साहेबांनी काही का होईना आपल्या ज्या महाराष्ट्राचं नाव दिल्लीमध्ये ना गाजतंय पवार साहेबांमुळं.
हां हां हां
पवार साहेबांनी अजितदादा हे पाठीमागचे आहेत.
बर
हा मग आमचा जनरलचा आमचा म्हणजे 64 सालापर्यंत हा विषय. शरद पवार, यशवंतराव चव्हाण चव्हाणच्या काळाची माणसं आणि
बर. मग त्यांनी जी भूमिका घेतली अजितदादांनी महायुतीसोबत जाण्याची, ती तुम्हाला पटली का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही पटली.
बापाला जर आपण बापाचं नाव सातबारा जर कमी करायचं असेल ते अजिबात पसंत नाही आपल्याला.
बरोबर.
मग ते शिवतारे असो नाही तर अजितदादा असो, आम्ही आपल्या शरद पवार साहेबांसोबत ते आहेत, ताई ते आहेत, ते 100% करू.
Okay, thank you. काय वाटतं या तर 2 मिनिटं
कशाबद्दल काय वाटतं?
निवडणुकीबद्दल कसं बघता? आता निवडणुका लागल्यात.
काय नाही, आपल्याला काहीच नाही बघायचं.
नाही बघायचं नाही, काहीतरी तुम्हाला सांगावं तर लागेल ना.
सगळी लबाडांची संख्या आहे, तर काय बघतात अहो?
हा हा,
सगळे एका माळेचे राजकारणी आहेत.
कुणालाच पसंती नाही, कुणालाच पसंती नाही आपली.
कोणीच नाही, एक बी नाही शाणा याच्यात. कोणालाच नाही, अजिबात नाही. नोटा.
ओके.
काय आता काय
काय सांग तुझ्या ह्यानी सांग, काय वाटतं, तू कसं बघतो याच्याकडे, निवडणुकीकडे कसं बघतो?
काय नाही. काय ना आता
आपले काय प्रश्न आहेत ते राहिले त्याच्याबद्दल बोल, कुणाला पसंती राहील त्याच्याबद्दल सांग.
पसंती काय, कुणी आलं तर काय कामं काय आमची करणार आहे का जावा?
बर बर बर.
कोणच कामं करत नाही. काय गेल्या वेळेस बघितलं का काय झालं 5 वर्षात, त्यामुळे ह्या वेळेस काय नाही सांगू शकत.
हम्म, हम्म, हम्म. मग यावेळेस आपलं काय मतदानाचं तुम्ही देणार आहात का नाही देणार?
नाही,
मतदान करणार की.
हां हां हां.
मतदान करणार की, पण तसं हे नाही.
बर.
हां, नाही तसं काय नाही काय.
हां बर. त्यांच्यामध्ये आणि सुनेत्रा पवार आहेत त्यांच्यामध्ये जी निवडणुकी होणार आहे तर कसं बघतो याच्याकडे?
काय कुणाला केलं तर ते एकाच ठिकाणी जाणार, घरातच जाणार आहे ना.
बर.
आणि त्यात काय वाईट वाटायची.
आणि मग ते काय त्यात काय वेगळं काय त्यात?
पण घरातल्या घरात नाही, घरात जाणार असं म्हणतो.
कोणाला केलं तर त्यांनाच मतदान होते ना.
हा, पण घरातल्या घरातच फाईट आहे ना, मग कसं काय?
ते ते त्या शेवटी काय होतं, आता 5 वर्षात बघितलं कोणाला केलं तरी जनतेत भांडणं लागतात, ह्यांचे एकच होतात सगळे, त्यामुळे आपण नाही काय बोलणार.
हम्म. बर.
जायला हाका मारून मलाच कळत नव्हतं.
जनता वाईट होते.
कसं बघता तुम्ही सांगा.
काय वाटतं?
सामान्य जनतेचे फक्त हाल होतात, पुढारी फक्त स्वार्थापुरतंच बघतात.
हां. बर.
ह्याच्या पलीकडे कामं काय म्हणायचं नाही. कुठल्या विकासाचे कामं काय होत नाहीत. ठराविक ठिकाणची विकास कामं केले जातात, फक्त आश्वासनं द्यायची, एक दोन कामं कुठंतरी केलं का दाखवायची, बाकी त्यांना असंच तुझं माझं करायला लावायचं.
हम्म. हम्म. हम्म.
एका घरात दोन दोन तीन तीन उमेदवार उभे करायचे.
हम्म. हम्म.
सामान्य जनता बराडला जाते या, त्याच्यापेक्षा काय सांगू शकत नाही.
हम्म. बर, पण तरी पण काय आता?
आता जनता काय करेल मतदानावर सगळा खेळ आहे.
बर, तुमची कोणाला पसंती काय, तसं काय ठरलं?
आमची पसंतीचं काय सांगत आहे मतदान, आम्ही आता हुशार मतदार सर्वच लोक झालेले आहेत की मतदान कुणाला करतील हे सांगू शकत नाही कुणी.
हां. बर बर. पण तरी पण आपल्याला काय काय नाही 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 नाही, तुम्ही मतदान नाही नाही नाही, बरोबर आहे, तुम्ही हक्क बजावणार, पण तुम्ही आत्ता जे खासदार आहेत सुप्रिया सुळे यांच्या कामावरती संतुष्ट आहात का?
तरी पण आम्ही मतदानाचा हक्क आम्ही हा बजावणार. हां,
त्यांनी विकास केला याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं असं विचारतोय मी.
सध्या तरी आम्हाला ते असं काय वाटत नाही, विकास कामाचे काय असं वाटत नाही.
नाहीच वाटत काय? बरं बरं. बाबा काय कसं वाटतं, काय बोला तुमच्या ह्यानी, काय का बरं बोलायचं ना, का वाटतं असं बोलाय का?
काय मला सांगायचं नाही, काय बोलायचंच नाही. काय काय नाही बोलायचं.
पण तुमचं सांगा, प्रश्न सांगा, काय वाटतं ते?
अपेक्षा काही नाही, काय नाही, काय बोलायचं.
हा,
काय कुठं राहिलेलं नाही, काय सत्य राहिलेलं नाही, सगळं लबाडे झालं, काय नको.
बरं, त्याच्यावर आपली प्रतिक्रियाच नाही द्यायची, आपल्याला काय बोलायचं नाही.
हां, मग काय काय उपयोग नाही, काय सांगू मी आणि बोलून त्याचा उपयोग होतो काय होत नाही.
बर बर.
समजा सांगितलं तुम्हाला आणि तुम्ही ते काय करू शकत नाही, काय नाही, नुसतं फक्त ऐकणार निघून जाणार एवढंच.
हा. बर. नाही नाही नाही, काय करू शकत नाही, पण आपण तुमची मत तर जाणून घेऊ शकतो की तो कसं बघताय तुम्ही, काय वाटतंय, लोकांपर्यंत पोहोचू शकता ना.
मत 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 कसं ज्या टायमाला सगळं कोण उभं राहतं का ते त्याचं त्याचे कर्तव्य काय असं बघूनच मत केलं जाईल, तसंच आज जाऊ शकत नाही.
हम्म. बर बर.
असं कधी कर्तव्य बघून मत केलं जातं.
बर बर. ठीक.
मत करणार नाही असं नाही, माणूस करणार, पण त्याचे कर्तव्य बघून करणार.
बर बर. बघून करणार.
हां, असं.
बर बर, ठीक. काय वाटतं काका, कसं बघता निवडणुकीकडे?
आपल्याला कधी इंटरेस्टच नाही कशात.
नाही, आपण तर मतदान करणार ना, पण इंटरेस्ट जरी नसला तर.
ती पुढची बात पुढं आली आता, ती समोरची जाईल तेव्हा बघू.
हां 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 हां
समोरची काय येईल ना ती ती ज्या दिवशी दिवस घडेल त्या दिवशी बघू.
हां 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 हां.
आता आम्ही ऐकून ऐकून थकून गेले, रोज टीव्हीला ऐकतोय, सगळ्या बातम्या त्यांच्या क्लिअर होत्या.
बर. हां हां. बर बर
हां, मग आता काय करणार? तसं नाव कुणाचं घ्यायचं नाही बिन.
बर. पण आपल्या इकडे बरं ठीक आहे, नाव नका घेऊ.
हां,
तुम्हाला विकास झाला असं वाटतं का आपल्या?
आता तसं परत स्वतःपुरतं बोलू, जगाचा विकास मी कसं सांगू शकेल?
पण तुम्ही पण एक मतदारच आहात ना.
आहे, पण मी माझ्या स्वतःच सांगतो की
मग तुमचं स्वतःच सांगा, काय तुमचे काय प्रश्न आहेत ते सांगा.
आता काय सांगून करणार?
नाही सांगा ना, काय काय तुमची गोष्ट आहे.
काही सांगण्याचा अर्थ काहीच नाही.
बर बर.
मी एकटा नागोजी नाही, गाव आलं सगळं, चार माणसं तिथली पाहिजे. मी आता बोरवाडीच आहे आणि मी इथं जे काय सांगायचं, मी एक सांगायचं, तुम्ही एक, म्हणजे त्याचा अर्थ काय होतो?
बरोबर. बर बर.
आम्ही बी त्यातून आलेलो आहे, पूर्ण माहिती. पण जी काय कामं आहेत ती दोन चाराने तरी तुम्ही करा, बस की आता जी होय ना, तू येडा असो, कोण बाई येडा असो, पण येडा सर्व्यासाठीच बोलत होता का एकटीशी बोलत होता का?
बरं, एवढंच म्हणायचं. हं. बर. हं, हं, हं. बरोबर.
येडा कुणासाठी बोलत होता?
हं, हं.
आज काय काय वाटोळ केलं तुम्हाला, आज उघड बोला, नोकऱ्या नाहीत.
हं. बरोबर.
हे कुठलं आहे का माणसाला कुठं त्याच्या आयुष्याचं कल्याण आहे का?
हं, हं.
आहे का आयुष्याचं कल्याण? तुम्ही आता सर्व्हिसला आहे, तुम्ही घरी गेलात, काय घेऊन जाणार?
बरोबर. हं, हं.
चालू पगार फक्त, आणि बाकीची पुढची तुमची काय व्यवसाय काय करणार तुम्ही?
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
काय करणार मला सांगा? काय काय व्यवसाय काय करू शकता का तुम्ही?
हं, हं, हं,
मग तुमचं जर चांगलं नाही झालं, आता आम्ही काय आज गेलो आणि उद्या राहील.
हं. बरोबर, बरोबर.
आज ही महात्मा गांधीच्या टायमात आम्ही तिकडे हे झालेली पाहिजे.
हं, हं.
आज 22,000 पेन्शन आहे, 20,000 का महिना देतात, म्हणजे आमच्या आयुष्याची भाकरी अर्धी आहे, तुमच्या भाकरीची काय सोय?
हं. बर. बरोबर. बरोबर.
तुमचं जेवण तर तुम्हाला पाहिजे का नको?
हं, हं.
आयुष्याचं पाहिजे का नको?
हं, हं, हं.
असं करा ना म्हणा, बाकीच काय नाही.
बरोबर.
हां हां
यांची लढत आहे थेट. आता त्यांच्या नावाची पण घोषणा झाली अधिकृतरित्या.
हां.
तर तुम्ही या निवडणुकीकडे कसं बघता?
कसं बघता म्हटल्यानंतर विषय काय आहे की ते दोन्ही पवार एकच आहेत, त्याच्यामुळे ते दोन्ही नको आहेत आम्हाला.
बर. बर.
त्यांना आत्ता सुचते समजा पुरंदर उपसा किंवा गुंजवणीचं पाणी, ह्याच्या अगोदर का नाही दिलं?
हां. बरोबर.
ते द्यायला पाहिजे होतं ना.
बरोबर. तरी पण आपण कसं काय या निवडणुकीकडं, ते प्रश्न जे आहे ते अजून सुटलेला नाहीये, तर ते कसं?
पर्यायच नाही हो सध्या त्यांना, पर्यायच नाही सध्या.
बर.
त्यामुळे दोन्हीपैकी कोणतरी एक येणारच आहे.
बर.
जे बापू उभे राहतो ते माघार घेतली त्यांनी, त्यानंतर आता पर्यायच राहिलेला नाही.
बर. मग ती योग्य वाटतं का त्यांनी जी माघार घेतली ती योग्य वाटतं का तुम्हाला त्याकडे बघून, त्यांच्याकडे बघून?
नाही योग्य वाटत,
नाही योग्य वाटत, नव्हती घ्यायला पाहिजे.
नव्हती घ्यायला पाहिजे.
बर. काय असं झालं असेल की त्यांनी माघार घेतली, असं कुठला विषय असेल की?
ते ते राजकीय आहे, ते काय सांगू शकत नाही.
बर. बर.
ते आपल्या लेवलचा प्रश्न नाही तो, आहे का तो?
बर. बरोबर. बर. काय कसं बघता, कसं बघता?
दोन्ही पवार नको, दोन्ही पवार नको.
हा, तुमचं बी मग ते म्हणलेत म्हणून म्हणताय का तुम्ही वैयक्तिक मध्ये?
नाही नाही, आमचं वैयक्तिक मध्ये विकास, पुरंदरचा विकासच झाला नाही का नाही?
मग तिसरा पर्याय काय कोणाकडे बघता का तुम्ही?
उमेदवारच नाही ना तिसरा, आहे का नाही? पर्याय कॉल असते नाही का नाही?
हा,
हा, जर ते उभे राहिले असते तर तुमची पसंती कोणाकडे राहिली असते?
आता पर्याय बापूच.
बापूच राहिले
बापूंकडे राहिले असते.
हा,
हो, 100%.
बर. कुठल्या गोष्टींमुळे असं वाटतं की विजय बापूंकडे राहिले असते?
विमानतळ झालं, गुंजवणी पाणी झालं, आहे का नाही?
हम्म. हम्म.
आता तालुक्याला पाणी नाही, गढूळ
विकास आहे का नाही? रोड झालं,
हम्म.
पाणी येतं प्यायला.
हम्म.
पाणी नाही, काय नाही.
हम्म. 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 त्यामुळं त्यांच्याकडे गेलं.
बापू. हा.
तर आपण कोळविहिरे या गावामध्ये आलो आणि कोळविहिरे हे जे गाव आहे ते जेजुरीपासूनच अवघ्या काही अंतरावरती आहे आणि इथल्या लोकांशी आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. ते एकूणच आता पाहिलं तर लोकसभेच्या दृष्टिकोनातून सुप्रिया सुळे असतील किंवा सुनेत्रा पवार असतील यांच्यामध्ये थेट लढत होण्याची शक्यता आहे किंवा त्या दृष्टिकोनातून पावलं उचलली जातात. ते दोघांकडून जो प्रचार आहे तो सुरू आहे. तर लोकांना काय वाटतं याच्याबद्दलची आपण प्रतिक्रिया ज्या आहेत ते या गावातल्या लोकांकडून जाणून घेतल्यात. इथल्या लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. कोण सुप्रिया सुळेंच्या बाजूने बोलतोय, कोणाच्या प्रतिक्रिया सुनेत्रा पवारांच्या बाजूने येतात, कोण विजय बापूंबद्दल बोलतोय किंवा काहींचं जर मतदानावरती बहिष्कार टाकण्याच्या पण तयारीत आहेत. अशा संमिश्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया या गावातून आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. तर येणाऱ्या आगामी काळामध्ये जे चित्र आहे ते अधिक स्पष्ट होईल. कॅमेरा पर्सन रोहित खुमनेसह मी ओमकार खेडेकर, मुक्काम पोस्ट कोळविहिरे.